देशामधून महाराष्ट्रात परत आणलेले आहेत. आणि मी आत्ता देखील सांगितलं, गेल्या दोन दिवसापूर्वीच वसईची घटना होती, यामध्ये बांगलादेशी मुलींची आपण सुटका केलेली आहे. आणि यांची सुटका करत असताना त्यांच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग करणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं, व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना जीवनामध्ये स्थिरावणं, या सगळ्या बाबींसाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं आपण काम करत असतो. आमचा पोलिसांचा ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतो. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये ज्या मुली आणि महिला तक्रारदार समोर येतील, लगेच आपण त्यांची नावं जाहीर करू शकत नाहीत किंवा त्यांच्याबाबत बोलू शकत नाही. त्याच्यामुळे थोडासा कालावधी जाऊ देत, कारण की शेवटी त्यांच्या कुटुंब, त्यांचा परिवार, काहींची मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांच्या परिवारामधून खऱ्या अर्थानं आपण त्यांना धीर देणं फार गरजेचं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला न्याय देणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तक्रारदार ज्या काही पुढे येतात त्यांच्या कुटुंबाची गोपनीयता, त्यांच्या मुलांची गोपनीयता, त्यांची गोपनीयता ठेवणं फार गरजेचं आहे आणि ती गोपनीयता ठेवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न
काही लैंगिक शोषणाची गुन्हा नाही दाखल होऊ शकत का याच्यात?
याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्हाला जे गुन्हे याच्यामध्ये सांगितलेले आहेत की कोणत्याही पद्धतीची माहिती न देता, याच्यामध्ये जी कोणती परमिशन न घेता लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे नोंद झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण एक थोडासा कालावधी देऊयात आणि या कालावधीमध्ये आपण जी काही संपूर्ण माहिती समोर येते ती माहिती तर देत असताना त्या मुलींच्या, त्यांच्या कुटुंबाच्या, मुलांच्या हिताचा सुद्धा विचार आपल्याला सगळ्यांना करावा लागेल. धन्यवाद.